हाय, हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते ह्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग मी फिटनेसवरती बनवला आहे. ही सगळी एक्सरसाइज मी डेली करते, अशीच करते असं नाही आहे. डेली वेगवेगळ्या पाच ते दहा एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न असतो माझा. त्यातल्या ह्या काही स्टेप्स मी तुम्हाला दाखवल्या आहेत ज्या इझी आहेत आणि अगदी पटापट, म्हणजे तुमच्याकडे कमीत कमी अर्धा तास असेल तरी तुम्ही ह्या एक्सरसाइज करून निघू शकता. म्हणजे ज्यांना ऑफिसला जायचं असतं किंवा घरातही खूप जास्त काम असतं, लहान मुलं असतात, वेळ नसतो, अशा अनेक कारणं असतात महिलांकडे एक्सरसाइज न करण्याच्या. पण जर काही तुम्ही फक्त अर्ध्या तासात होणारी अशी काही स्टेप्स ॲड करून बनवलेली एक्सरसाइज केली तर तुम्हाला दिवसभर खूप फ्रेश वाटेल आणि शिवाय तुम्हाला निरोगी राहण्यासाठी, फिट राहण्यासाठी थोडीशी मदत होईल. याच्यामध्ये मग सूर्यनमस्कार आणि काही स्टेप केल्या आहेत ज्या अगदी फटाफट करता येतात आणि ज्याने तुमच्या बॅकला, पोटाला, कोरला, पायांना अगदी छान स्ट्रेच मिळतो, अशी काही योगासनं आहे त्याच्यामध्ये. खरं तर ही एक्सरसाइज करताना मला जवळजवळ पाऊण तास लागला होता. सतत कॅमेरा सेट करा, त्याच्यानंतर ते व्यवस्थित शूट झाले का चेक करा. अदरवाईज डेली मी अर्ध्या तासात हे सगळं करते. त्यानंतर पंधरा मिनटं मेडिटेशन करते आणि मग माझ्या कामाला लागते. पण आज म्हटलं वेळ काढून थोडंसं शूट पण करावं. म्हणजे ज्या महिला ज्यांना वेळ मिळत नाही आहे किंवा वर्किंग आहेत किंवा अनेक कारणांमुळे बिझी आहेत, त्यांना जेव्हा कारणं मिळतात की त्यांच्याकडे वेळ नाही आहे एक्सरसाइज करायला, त्यांच्यासाठी हा व्लॉग मी शूट केला आहे. जर तुम्ही तुमच्या दिवसातल्या चोवीस तासातले अर्धा तास फक्त स्वतःसाठी काढलात आणि अशी फटाफट काही स्टेप्सची एक्सरसाइज केली आणि फक्त पंधरा मिनटं मेडिटेशन केलं. हो, मी मेडिटेशनवर भर देते, कारण जेवढी एक्सरसाइज शरीराला गरजेची आहे तेवढंच मेडिटेशन तुमच्या मनासाठी गरजेचं आहे. तुमच्या मेंदूसाठी, तुमच्या मनासाठी मेडिटेशन डेली करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे जेवढी शारीरिक एक्सरसाइज करणार त्याचबरोबर तुम्हाला पंधरा मिनटं मेडिटेशन कंपल्सरी केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. यातल्या ज्या कोणत्या स्टेप्स तुम्ही करू शकता त्या अगदी हळूहळू स्टेप बाय स्टेप करा. मी हे फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवलं आहे कारण का मोठा लेंदी व्हिडिओ कोणालाही बघायला आवडत नाही, म्हणून मी फास्ट फॉरवर्डमध्ये काही स्टेप्स दाखवल्या आहेत. त्या तुम्ही अगदी शांतपणे वेळ घेऊन तुम्हाला जमेल तेवढंच स्ट्रेच करून करण्याचा प्रयत्न करा. आणि जर योगावरती किंवा एक्सरसाइजवरती मी अजून ब्लॉग बनवावा, इन डीप ब्लॉग बनवावा असं कोणालाही वाटत असेल तर प्लीज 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 मला कमेंट करून सांगा. मी नक्की एक मोठा व्लॉग योगा आणि एक्सरसाइजवरती बनवून अपलोड करेन. हा छोटासा पाच मिनिटाचा व्लॉग मी याच्यासाठी अपलोड केला आहे, ज्या महिला करत नाहीत त्यांना थोडंसं मोटिवेशन मिळावं आणि त्यांनाही वाटेल की कमीत कमी वेळेमध्ये थोडी तरी शरीरासाठी एक्सरसाइज करता येईल म्हणून. मी या सगळ्या एक्सरसाइज बऱ्याच वर्षांपासून करते, त्यामुळे मी मला जमेल तेवढं स्ट्रेच करते. ह्याच्यापेक्षा जास्त चार चार वेळा करते एक एक एक्सरसाइज, कारण माझ्या शरीराला आता ती सवय झालेली आहे. पण जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करत असाल तेव्हा ह्यातली प्रत्येक स्टेप फक्त दोन वेळाच करा पहिल्या दिवशी आणि त्यानंतर हळूहळू एक एक स्टेप वाढवा. त्याचबरोबर जिथे जिथे मी स्टेप होल्ड केली आहे तिथे फक्त दहा सेकंदसाठी होल्ड करा सुरुवातीला आणि नंतर ते सेकंड्स वीस, पंचवीस, तीस असे वाढवू शकता तुम्ही. मी काही कोणतीही फिटनेस ट्रेनर किंवा एक्सपर्ट नाही आहे, पण मी माझ्या रोजच्या आयुष्यामधून म्हणजे जॉब, घर, मूल हे सगळं सांभाळून स्वतःसाठी हा अर्धा तास काढते आणि कधीकधी सुट्टी असेल तेव्हा एक दीड तास काढते. त्यामुळं मला खरंच मनापासून असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने स्वतःसाठी हा वेळ काढला पाहिजे, स्वतःच्या तब्येतीसाठी, स्वतःच्या हेल्थसाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि आपण स्वतः आपली प्रायोरिटी असलो पाहिजे. म्हणून मी हा ब्लॉग बनवला आहे. शरीराची एक्सरसाइज झाल्यानंतर हे प्राणायाम आहे, ज्याच्यामुळे आपण आपल्या शरीरामध्ये भरपूर ऑक्सिजन सकाळी भरू शकतो. समोरून सूर्यकिरण पडत होती, खूप छान वातावरण असतं. त्याच्यामध्ये मी सगळी एक्सरसाइज झाल्यानंतर आता मेडिटेशनला बसली आहे. आजच्या ह्या ब्लॉगमधली कोणतीही टिप तुम्हाला आवडली असेल, काहीही आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज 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 सबस्क्राईब करा, कारण त्यामुळे माझं चॅनल लवकर ग्रो होईल. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.